Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. दहा दिवसापासून हिंगणी गावासह करमाळा तालुक्यात अवकाळी पावसाचे थैमान. सोमवार दिनांक एकोणतीस रोजी करमाळा तालुक्यातील हिंगणी येथे दुपारी चार वाजता विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि पावसाला सुरुवात झाली. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हिंगणी गावातील ज्ञानेश्वर बाबर यांच्या शेतातील आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या वादळी वाराने खाली पडल्या. तसेच शेतात काढून ठेवलेला कांदा पावसाने भिजलाय. हिंगणी गावामध्ये ज्ञानेश्वर बाबर यांच्यासारखेच इतर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचे केळी, आंबा, द्राक्ष, चिक्कू यांसारख्या बागांचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे झाले पाहिजे अशी भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होताना दिसत आहे. करमाळा शहरासह सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. करमाळा शहर परिसरामध्ये बुधवारी दिनांक चोवीस रोजी रात्री अकरा वाजता विजांच्या कडकडाटासह तब्बल एक तास पावसाची संततधार सुरू होती. तर गुरुवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. झालेल्या पावसामुळे थंड वातावरण तयार झाले असल्याने करमाळा शहरातील नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळाला असला तरी करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.